नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टल भरती संदर्भात या ठिकाणी एक पत्र आहे. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती 2022च्या अनुषंगाने पदस्थापना देणेस्तव पात्र उमेदवारांची अंतिम सेवाज्येष्ठता यादी प्रसिद्धी करण्याबाबत पत्राचा विषय आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पात्र उमेदवारांनी समुपदेशनासाठी कोणत्या तारखेला यायचं आहे आणि कुठे यायचं आहे आणि त्याची वेळ काय असणार आहे हे अगदी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे पत्र आहे अतिमहत्त्वाचे पवित्र पोर्टल भरतीबाबत प्राधान्य जिल्हा परिषद परभणी यांचं हे पत्र आहे. काय आहे नेमकं पत्रामध्ये आपण आता जाणून घेऊया. तर प्रति सर्व संबंधित पवित्र प्रणाली शिक्षक भरती 2022 निवड यादीतील मराठी माध्यम 01 ते 94 व उर्दू माध्यम 01 ते 4 याचा विषय आहे बघा. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती 2022च्या अनुषंगाने पदस्थापना देणेस्तव पात्र उमेदवारांची अंतिम सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करण्याबाबत. तर या ठिकाणी बरेच असे संदर्भ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आता आपण नेमकं या पत्रामध्ये काय आहे ते सविस्तर जाणूया. उपरोक्त विषयी पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती 2022 अंतर्गत आपली निवड झाल्याबाबत संदर्भ क्रमांक 8 अन्वये यादी प्राप्त असून पात्र उमेदवारांची आवश्यक सर्व मूळ कागदपत्राची पडताळणी संदर्भ क्रमांक 9 अन्वये करण्यात आलेली आहे. त्यानुसार सदरील पात्र उमेदवारांची तात्पुरती सेवाज्येष्ठता यादी शासन निर्णय संकीर्ण 2023 प्रक्र 174 TNT 1 दिनांक 21/6/2023 मधील तरतुदीनुसार संदर्भीय क्रमांक 9 अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेली असून सदर तात्पुरती ज्येष्ठता यादीवर काही आक्षेप असल्यास दिनांक 15/5/2024 पर्यंत लेखी स्वरूपात सबळ पुराव्यानिशी सादर करण्याबाबत कळविण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने सदर तात्पुरती ज्येष्ठता यादीवर विहित केलेल्या कालावधीमध्ये लेखी आक्षेप प्राप्त नसल्याने पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती 2022 अंतर्गत पात्र उमेदवारांची अंतिम ज्येष्ठता यादी याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर सदर यादीतील पात्र उमेदवारांनी आपल्या समुपदेशनासाठी दिनांक 26/6/2024 रोजी दुपारी 1 वाजता ठिकाण नवीन इमारत, जिल्हा परिषद परभणी, प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियमच्या बाजूस, स्टेशन रोड, परभणी येथे उपस्थित राहावे. यासोबत सेवा ज्येष्ठता यादी जोडलेली आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याची या ठिकाणी पात्र उमेदवार झालेले आहेत त्यांनी समुपदेशनासाठी दिनांक 26/6 रोजी दुपारी 1 वाजता या पत्त्यावर उपस्थित राहायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जे पात्र उमेदवार आहेत त्यांनी या पत्त्यावर उपस्थित राहून समुपदेशन आपले करून घ्यावे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.